हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला, पहिल्या दिवशी घट बसवलेला दाखवलेला, त्याच्यावर काय अजून दाखवला नव्हता, तर छान असा उगावलाय.
दाखवलंच ना.
ही कसं असतं माहितीये का, आता एकदा देव घट बसवला का नाही, हे सगळं काय उचलायचंच नसतं है ना, हलवायचं नसतं.
हम्म.
तर बघा कसं काय उगवलाय,
लागलाय अजून बारीक बारीक.
सगळ्यांना कोंब आलेले दिसतात. आताशी उगवायला लागलाय, आज चौथा दिवस आहे, तर बघूया.
चौथ्या दिवशी दिसतोच, त्याचा नियमच आहे.
हम्म अकरा तारखेला घट उठायचा आहे,
हम्म. तवर लय मोठा होणार आहे.
तर दाखवते की कसं.
थोडा दिव्यात तेल घालते का म्हणजे जाताना.
बर बर, तर कसा कसा किती मोठा होतो किती नाही, आता तुम्हाला मी सगळं दाखवते. छान असा का दिवा दिवा इजून देत नाही तर मस्त असं उगवलंय. आज घातली आमच्या आत्यांनी झेंडूच्या झेंडूच्या पानांची माळा. झेंडूला ह्यावेळेस काय आमच्या फुलं आली नाही ती. छान असं सजवलंय ही बघा, तुम्ही त्या दिवशी त्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं, पण म्हणलं चला दोन चार दिवस झालं दाखवलं नव्हतं, दाखव आता. छान उगवलाय. इकडं आहे आमचं तुळशीचं, हे तुळशीला पण छान नैवेद्य हे दाखवलाय.
भेंडी पण खाऊच वाटते, तशी दिसते, भारी लागते.
काय म्हणताय? आणि वाजल्यात बघा आता बा साडेबारा एक वाजत आली. चाललंय जेवायचं, सगळं काम हे आवरलं आणि आता जेवायचं काम चालू.
उद्यापासून तुझा उपवास.
हा उद्या नाही, परवापासून असं, परवा का तेरावापासून माझा आहे, माझ्या ध्यानात नाही.
उद्या
काय
सात सातव्या माळापासून असेल माझा उपास है ना, सात आठ नऊ, हा सातव्या माळापासून धरते मी.
किती दिवस? सात, आठ नऊ, अडीच दिवसाचा.
सगळी जेव्हा बसल्या चिवास तेल नाही का आपल्यात लावायला
मला वाटलं पाच दिवस धर.
आंघोळ केली आणि इकडं पळाली. नाही, अभ्यास करत होती, अभ्यास करून मग.
माझे पण राहिले ते डोकं करायचं चाललंय फराळी खायचं.
आमच्यात. हम्म सकाळी कोबू केलता, बाजरीच्या भाकरी केल्या छान. नंतर ना आता भेंडी केली गरम गरम आत्याला.
शेंग दे की मावशीला.
आणि ही आहे भगरीच्या पिठाची भाकरी मस्त पांढरी शुभ्र.
दे.
दाखवा सुद्धा आता
संध्याकाळ सुखात का
दे ग बाई ते इकडं ताट तुझं.
मला थोडीच गावाची शेंगी असं वारवशी बसून वाय भारी वाटतं जेव्हा, कारण का एवढं गरम होतं, एवढं
लय ऊन लागतं.
बाय तुला शेंग थोडी.
सुसा नाहीच का, इतकं घामाने आणि ह्याने नको नको झालंय ना नुसतं.
शिवा.
पाऊस वाटतंय किती येतोय काय सांगताच येणार नाही.
हम्म, लागला तर येणार.
येणार अजून गट बसल्यापासून काय सुरुवात नव्हती झाली. बैलपोळ्या दिवशी आला होता खूप,
ते कशाचं मंदिर आहे?
हम्म.
त्याच्यावर काय आला नाही. त्याच्यावर आता काय माहिती किती यायचं आणि किती नाही. चाललंय. हा
काय माहिती.
बाजरी टाकायची उन्हात आता म्हणलं जेवण केल्यावर तेवढी दोन तीन तास जरी टाकली तिथं शेंगदाणं होतं.
हाय ते कुत्रे घालते का तोंड तिथं ठेवले आहेत म्हणजे
आज बिग बॉस विनर आहे.
अहो त्यात मुंग्या झालत्या म्हणून म्हणून तिथे ठेवून म्हणलं डब्यात वाटावं, पण ध्यानातच गेली ती भेंडी चिरायच्या.
हाय दिसतात.
काय झालंय काय जुनं <clears throat> लाल मुंग्याच लय झाल्या तर ध्यान कर ग, खडू आणायचा येताना ध्यानच राहीना.
हम्म.
अख्ख्या बाजरीच्या पोत्याला मुंग्या राहतात अख्ख्या. कुठं ती बाजरीचं पोतं मोकळंच ठेवलं नाही त्यांनी.
होय.
अख्ख्या त्या थापीला झाल्या त्या. काय झालंय काहीच कळना नाही.
ते डरम धुवायचा चांगला
इतक्या लाल मुंग्या झाल्यात, इतक्या लाल मुंग्या झाल्यात ना. उपाय तरी सांगा लाल मुंग्यांना काय उपाय, कशामुळे होत्यात, कशामुळे जात्यात.
आणि डायरेक्ट कवाच नव्हत्या.
कुणाला कव्वा लाल मुंगी हा प्रकार कधीच नव्हता, पण ह्या पाच सहा दोन तीन महिन्यात ना इतकी लाल मुंगी आली ना काय कळला नाही.
आमच्यात वार मुंग्या लय निघतात.
आणि ते बाजरीच काढायचं तिथं
वार मुंग्या वार
हा मला वाटतं काय ह्या शेड मध्ये आणून टाकाव का काय काय माहित. थापी अलीकडं
वार मुंग्या वार
ते डरम
शेड मध्ये नाही गळत ना, आरामशीर राहते. उंदरं नाही काय नाही काय नाही, मांजर हाय.
मावशे मावशे
डरम आहे ते भरायचा
हम्म औ
वार मुंग्या.
वार मुंग्या म्हणजे काळ्या, त्या त्यांचं काय नसतं प्रॉब्लेम. ते आपल्या अंडी घेऊन येतात
येतात बिन जातात.
जातात एखाद्या गोळा होत्यात रात्री. अख्खा वाटा गज भरला होता, काळं भंगार झालतं.
आमच्या घरात तर रोज निघते
रात्रीचं.
काय वशेट असं असू जाणं काय माहित नाही आपल्याला, तेवढे एवढ्या एवढ्या खोलमध्ये काय शिरत नाही. शुभ दुपार सगळ्यांना. या सगळेजण जेवण करा छान छान. सगळ्यांना नवरात्र असन, कुणाला असन कुणाला नसन, हाय का नाही.
<laughs>
आणि छान असं वातावरण झालंय, उन्हामुळं सगळं पांढरं शुभ्र दिसतंय तिकडं.
चाललंय पोटाचं आणि हाताचं भांडण.
अश्विनीने काय केलंय, अश्विनीने केली गवारची शेंग आणि ज्वारीची भाकरी केली तिने.
गवारी शेंग.
ते गेला वेगळा वेगळा बरं का आम्हाला.
तिने केली ज्वारीची भाकरी आणि गवारी शेंग. मला हाय बाजरीची भाकरी आणि कोबू फ्लावर, आणि आत्याला भेंडी आणि बगरीची भाकरी.
फ्लावर खूप.
<laughs>
<laughs>
आणि मला बाजरीची भाकरी लोणचं.
आणि चिवीला आमच्या बाजरीची भाकरी आणि लोणचं.
बाळा लोणचंच का खाताय? भेंडी देऊ का तुला?
हम्म हम्म त्याला नाही भेंडी भेंडी काय खायची.
मला चपाती खायची.
तर ज्ञानू जेवली तिच्या पप्पाबर सकाळी. अण्णा जेवण केला. ए त्यात टाक चिंग टाक
ज्ञानाने खाल्ली असते शेंगदाणे, बोलव की ते.
याय नाही ग. आणि अण्णा इतक्यात जेवला आता.
देऊ का? हा
मी भेंडी करत होती तेव्हा अण्णा जेवला.
देऊ का अजून?
आज आहे रविवार, त्याच्यामुळे सुट्टी छान. आज आहे चौथी, मला आज आहे वाटतं पांढरा कलर, पांढरा कलर आहे
तुला देऊ का भाकर असली?
केशरी केशरी ऑरेंज केशरी.
वाटतं. केसरी का पांढरा?
काय
उद्या उद्या पांढरा आहे म्हणून असतो घातला होय.
आज कलर पांढरा आहे ना?
आज ताजीने ही कसं घातलाय
हो. <laughs> अरे मला वाटलं आजच पांढरा आहे म्हणून मी आज घातलाय, मला नव्हतं माहिती केसरी म्हणून.
उद्या कस हा हो केसरी म्हणजे
केशरी केशरी आज
तुम्ही ब्लाऊज घातलाय तसला.
नारंगी.
नारंगी
हा असू तर बाय सगळ्यांना, सगळी मिस्टेकच होती गडबड.
मी कसे घातलाय की
पांढरा उद्या आहे.
असू दे आता काय, उद्या घालते नारंगी.
मी कशी घातलाय मी कशी घातलाय?
<laughs> उद्या घालते नारंगी आता. बाय सगळ्यांना.
सगळं.